राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा भाग क्रमांक 94. गेले काही दिवस आपण पशुधनाबद्दल बोलत होतो. गजाची गोष्ट आपण ऐकली, pashudhan कसं आवश्यक आहे ते आपण पाहिलं. शेतकऱ्यांसाठी pashudhan हे उत्पन्नाचंही काम करतं, पर्यावरणाच्या दृष्टीने योग्य आहे आणि खताचा कारखाना म्हणून सुद्धा पशुधनाचा वापर करता येऊ शकतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज एक चांगली गोष्ट घडली आहे. राज्याचा अर्थसंकल्प नुकताच जाहीर झालेला आहे आणि आपले अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी एक फार चांगली घोषणा त्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की पशुधनाचा विकास व्हावा म्हणून sarkar काही ठोस पावलं उचलणार आहे आणि त्या ठोस पावलांपैकी एक पहिलंच महत्त्वाचं पाऊल म्हणजे गाईच्या दुधाला लिटर मागे 5 रुपये anudan शासनाकडनं दिलं जाणार आहे. आता ही किती महत्त्वाची बातमी आहे बघा. जे दूध उत्पादक असतील त्यांनी आज जर समजा ते 10 लिटर दूध देत असतील समजा डेअरीला, तर त्यांना 50 रुपये रोजचे वाढीव हे मिळू शकतील आणि हे सगळं जुलै महिन्यापासूनच त्यांनी चालू करायचं असं भाषणामध्ये सांगितलेलं आहे. त्याशिवाय पशुधनाला प्रोत्साहन मिळावं म्हणून आंबोण करणारे, चारा करणारे याही बाबतीमध्ये sarkar काही पावलं उचलणार आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की जेव्हा आपण काही ठरवतो तेव्हा कधीकधी सरकारसुद्धा त्या दिशेने आपल्याला हितकारक अशी पावलं उचलतं. आता त्या पावलांमधनं आपल्याला नेमका फायदा कसा मिळेल हे आपल्याला आपल्या गाव पातळीवरती बघायला लागेल. कदाचित गावातल्या डेअरींना याच्यामध्ये पुढाकार घेऊन याची जी काही कागदपत्रांची पूर्तता असेल ती करावी लागेल, जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा वाढीव उत्पन्न मिळू शकेल आणि दुधाच्या धंद्याला सुद्धा बरकत आल्यासारखं होईल. विचार करा, माहिती घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.